राज्यात सध्या महानगरपालिका निवडणुका सुरू आहेत. त्यातच एक मोठी बातमी समोर आली आहे. ताज्या माहितीनुसार पुढच्या आठवड्यात राज्यातील चौदा नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर होतील. या निवडणुका दोन टप्प्यात होतील. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी या संदर्भात महत्त्वाचे संकेत दिले. त्यातच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसंबंधित राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. एखाद्या उमेदवाराचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने फेटाळला तर त्याविरोधात आता न्यायालयात जाता येणार नाही. या अध्यादेशास बुधवारी राज्य मंत्रिमंडळाने संमती दिली. या दोन बातम्यांनी सगळ्यांचीच धडधड वाढली आहे. नगर जिल्हा परिषदेची निवडणूक कधी, मंत्रिमंडळाने निवडणुकीत नेमका काय बदल केलाय, इच्छुकांची धडधड का वाढली आहे, हेच तीन प्रश्न आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक प्रक्रिया एकतीस जानेवारी पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यानंतर ओबीसी आरक्षणाच्या पन्नास टक्के मर्यादेवरून काही जिल्ह्यांमध्ये कायदेशीर पेच निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने राज्यातील जिल्ह्यांची विभागणी केली. तर ज्या जिल्हा परिषदांमध्ये आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे त्या अठरा नगर परिषदा निवडणूक कार्यक्रम सध्या लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. आता ज्या चौदा नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहेत त्यात Ahilyanagar जिल्हा परिषदेचाही समावेश आहे. नगरमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली नाही. या चौदा नगर परिषदांचा निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने यापूर्वीच ठरवला आहे. पुढच्या आठवड्यात तो जाहीर होईल असे सांगितले जात आहे. जिल्हा परिषद निवडणुकांची घोषणा बावीस डिसेंबर नंतर होण्याची शक्यता आहे. निवडणुका जाहीर झाल्यास साधारण पंचेचाळीस दिवसात ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. महानगरपालिका निवडणुकांचा निकाल सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ला लागेल. त्यानंतर झेडपीची मतदान प्रक्रिया राबवली जाण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात मतदान घेतल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदा कोणत्या ते आपण पाहू. निवडणूक आयोगाच्या निकषानुसार आणि आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा न ओलांडलेल्या जिल्ह्याच्या यादीत कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नाशिक, जळगाव, Ahilyanagar, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी या जिल्ह्यांचा समावेश आहे. आता निवडणूक आयोगाचं हे सगळं सुरू असताना अजून एक बातमी समोर आली आहे. ही बातमी इच्छुकांची धडधड वाढवणारी आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांबाबत राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. एखाद्या उमेदवाराचा अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने फेटाळल्यास तो निर्णय अंतिम मानण्यात येणार आहे. निवडणूक अधिकाऱ्याच्या निर्णयाविरोधात न्यायालयात दाद मागता येणार नाही. या संदर्भातील अध्यादेशाच्या बुधवारी राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. सरकारने या निर्णयाचे समर्थन केले असले तरी विरोधकांनी मात्र त्यावर तीव्र टीका केली. राज्यपालांच्या संमतीनंतर हा अध्यादेश तात्काळ जारी करण्यात येणार आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये हा नवा नियम लागू होणार आहे.
सध्या महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समित्या अधिनियमातील कलम चौदा च्या पोट कलम दोन नुसार काम केले जात होते. त्यानुसार निवडणूक निर्णय अधिकाऱ्याचे उमेदवारी अर्ज स्वीकारण्याच्या किंवा नकार देण्याच्या निर्णयाविरोधात जिल्हा न्यायालयात अपील दाखल करण्याची तरतूद होती. मात्र विविध जिल्हा न्यायालयांमध्ये अशी अपीले वेगवेगळ्या कालावधीसाठी प्रलंबित राहत असल्याने निवडणुका वेळेत घेणे कठीण जात होते. नुकत्याच झालेल्या पालिका निवडणुका त्यामुळे दोन टप्प्यात घ्याव्या लागल्या. यामुळे वेळ, पैसा खर्च झाला. हेच टाळण्यासाठी मंत्रिमंडळाने हा नवीन निर्णय घेतल्याचे सांगितले जाते. आता या नवीन नियमाने इच्छुकांचे टेन्शन मात्र वाढले आहे. अर्ज फेटाळला तर फेटाळला, त्याविरोधात आता एक्सक्यूज करता येणार नाही. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.